कसला उन्हाचा रग झालाय होय ग? अय, काय झालंय तुझं?
चाललंय की मग.
काय चाललं?
नाही म्हणले ऊन होणारच की.
काय ऊन होणार?
ऊन.
कसला रग उन्हाचा आहे हा? काय नटून तटून लय तयार मोबाईल.
कशी नटली तर हाय अशीच आहे.
मोबाईल हातात घेऊन तसं का म्हणलं माझा व्हिडिओ काढती उभा धरून?
नाही.
म्हणलं माझी शूटिंग काढती या.
तुमची कशाला काढते तर?
हा, बरं घेतली का फायली?
हो.
कुठे आहे?
नाही बॅग.
कुठल्या बॅगात आहे?
या.
चला, कोण येणार आहे फलटणला?
मी.
तालुक्या, आमच्या तालुका बरं का, फलटण तालुका आमचा.
फलटण तालुका.
फलटण तालुका लय मोठा आहे, बारामती तालुका सारखाच आहे का नाही ग?
हो.
कधी जिल्हा व्हायचा ग?
कशाला तालुकाच बरा आहे.
आणि कुठं निघालो या?
फलटणला दवाखान्यात चाललोय, कुठं निघाली म्हणजे काय? काय फिरायला चाललोय होय?
आज आज जावंच लागलो होय.
मग काय?
हा.
मग काय?
तशी का एवढी ही झाली या?
काय? हम्म.
ती पावती घेतली का?
हो.
कुठली?
दोन्ही पण घेतलीत.
कुठली दोन्ही?
सोनोग्राफीची बी आणि ह्याची पण.
काय दुसरं कुठली?
HB haemoglobin test.
HB तीच होमोग्लोबिन तीच एकच आलं, लॉंग फॉर्मचा आला तो.
तेच की मग म्हणते तुम्ही एकच आहे. HB म्हणजे होमोग्लोबिन.
हा, तीच आलं HB म्हणजे होमोग्लोबिन आलं की.
तेच की मग सांगितलं मी. काय स्वतःला मग काय मला येड्यात काढताय?
I HB आणि त्याचं काय डबल आहे आणि त्याच काय करायचं आता HBचं?
किती ती टेस्ट केली अहो.
होय.
हा.
मग तू रक्त किती आहे ते बघायचं होय?
हो.
रक्तच की, मग त्यात सगळं येणार का?
हा.
आणि बाळाची हालचाली कुठं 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 त्यात येतं का?
त्या सोनोग्राफीत येतं, त्यात येतं का बाळाची हालचाली?
अरे पण मला काय म्हणायचंय, आजपर्यंत सांगितलंच नाही.
काय?
आणि दवाखान्याला बी ती सांगितलं, दवाखाना बी सांगितलं नाही.
काय?
बाळ हालचाल करतोय का नाही?
मग काय?
का नुसतं आपलं कळी मारतोय या?
इथं हात लावा, कळलं लगेच. हा.
कुठं?
पोटाला लावा की का कुठं लावते तर?
मला काय कळणार आहे?
मग काय?
मी काय डॉक्टर?
आता नाही लावणार, हलणार ते तुमच्या तुम्ही आहे ना.
मी परस केल्यामुळे होय.
हो.
बैल काय म्हणती या, तुम्ही परस केला बाळ हलत नाही, पण हाय बरं का, फिरत होत म्हणजे बाळ
बाळाची हालचाल झाल्याशिवाय.
बाळ लाता मारतय म्हणायचं.
मग काय?
अजून आहे, अजून मला वाटतंय 4 महिने अजून काय टायमिंग आहे.
चला.
त्या 4 महिन्यात मग काय होय?
हो चल.
हा, अहो काय आता आतल्यातच उड्या मारणार, जम्पिंग जपाक.
हं?
आपलं त्याला डान्स करायला शिकू आताच आपण.
हं?
डान्स करायचा आपण.
हं? तुम्हीच करा आता त्याला.
डान्स करायचा. हा?
तुम्ही करावं म्हणजे ती शिकल.
आता मी केलं, मी काय आता आहे तवा? आज तुझी आहे या, माझ्यात आहे का ती?
आज नाही पण त्याला कळतंय ना, आपलं पप्पा उड्या मारते ते आपण पण मारावी.
अगं मी हात लावला, मी थांबलो जाग्यावर.
मग काय तर ती नाही तुमच्या संगती बोलत.
काय बोलती तुमचं बोलत.
मग काय. बरं झालं का? फुलं आणायची ती.
जा काय जा कशाची भगवान लावायला आणखी सकाळी देवाला नाही ठेवली फुलं वय.
झाडाचे. खूप
आलती कळी चांगली आली आहे ग. आबा कुठे गेलं? आ बसलं ते घरात. आ ऊन चटाकतंय लय बेकार. आज काय बनवाय घ्यायचं होतं पण आज काय बनवायच घेतलं नाही. काय दवाखान्यात जायचं आज आपलं फिरून दवाखान्यात नाही.
हो फिरवून.
काय खाय बिया चारलं तर चारलं तेवढं तिने मला काय काय चारते का ना बाहेर एखाद्या बार गेल्यावर तरी.
हो. काय पैसे तुमच्याकडे असतात का माझ्याकडे असतात?
चला लय ऊन चटाकते अगं.
चला.
उन्हात थांबूच वाटा ना. कार्प घेतलं का तो?
मग काय.
हे ग वाटतं असं तुला ग ते आत भरून ठेव व्यवस्थित.
असू दे, त्याला काय होतंय?
ती बॉक्स उचल ग, उचल तरी खाली बघ कष्टात आहे नाही काय.
चांगलाच आहे.
चल असं ठेवायचं होई ते नीट ठेव.
हो त्याला काय.
आज चालून कोणी असं बाहेर काढली काय लागा बॉक्स आहे इथं.
काय
आ चला उड्या मारतोय म्हणले आता आता जावंच लागेल.
चला उन्हाच्या आधी परत लय ऊन लागतं.
सोनोग्राफी करायला सांगितली आहे डॉक्टरने. आता दुसऱ्या दवाखान्यात सांगितली आहे फलटणमध्ये बरं का. किती महिने सोनोग्राफी?
सहावी.
सहावी म्हणजे 5 महिने झाली आहे ऑलरेडी.
हम्म.
ज्या दवाखान्यात आहे त्या दवाखान्यात झाली आहे. प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी. काय त्यात आहे कोणाष्ट बघा.
मग काय तर.
तिथं उड्या मारतोय इकडं. तिला जागा सुटाणं महत्वाची पहिली गोष्ट.
व्यवस्थित वाढी झाली का बघते ते.
नाही काय होतंय माहितीये का, तिला ताप होतोय आता. कारण की मी बघतोय का नाही धुणं भांडी करताना उठायचं बसायचं तिथंच ताप होतोय. मग आपलं कोण करायचं ग काम?
आपणच करायचं आणि कोण करायचं म्हणजे काय?
बस बस आपण आता लिंब एक आणू, नारळाचं पाणी एक आणू तुला.
आपली स्वरा मोठी असते. कशाला?
नारळ म्हणली मला तू हित आहे कोण द्यायचं आपल्या नारळ तवा आपण आपलं आणायचं.
असू दे, आता घेऊ फलटणला गेलो.
नारळाचं पाणी पियाला चांगलं असतं. आणि लिंब बी, लिंब आहे की लिंबाच नाही काय टेन्शन.
आरोग्याला चांगलं असतं. हम्म.
लिंबू बी उन्हाच प्यायचं लिंबू सरबत.
हम्म.
रोज नाही प्यायचं.
मग
हिमोग्लोबिनसाठी काय रक्त म्हणजे असतं का?
काय त्याला काजू बदाम खारी खोबरं बीट हे ना वाटतं.
आपल्याकडे गरीब माणसं आहे. आपण गरीब माणसं, आपण वडापाव खाणारी माणसं.
गरीब जरी असले तर ती खायला लागतच. वडापाव कशाला खायचा?
तुलाच आवडतो वडापाव.
चपरचंद खायचं आता खातोय की रोजच. चपरचंद चिक्कू पेरू हाय का खातोयच की, का खात नाही फळ?
बरं आज काय तर नाही आणायचं.
बघ आता फलटणला काय दिसेल ते घेऊन यायचं.
काय झालं माहिती आहे का? बघूया आता एखाद उद्या बी जावं लागलं आम्हाला, पर्याय नाही.
का?
आणि पैसे जर कमी पडलं तर नुसतं सोनोग्राफीच होणार आहे. कारण की दवाखाना म्हणलं की गरिबाचं काम नाही दोस्तांनो.
गरीबाचं खरंच काम नाही.
चला परत माघारायचं, परत
आणि त्यात बनवायचा मी 2-3 दिवस झालं थांबले.
थांबले या.
सगळा कुटाणाच झाला या.
मग काय?
जाऊन दे, आज माघारी लोक नाही की घेतोच पापड बनवाय मी, कारण दावलं पाहिजे, तुमच्याकडून पोचलं पाहिजे, तुम्ही गिरायक आला पाहिजे आमच्याकडं. अहो पेंडिंगला गिरायक पडलं या, तुम्हाला खरं सांगतो पडतं येऊन.
राहिले आमचं.
फक्त कुरडई, शेवया, उडदाचं पापड बनवायचं राहिलंय, खारवड, सगळा पिक्चरच आहे. आणि एकट्या लोड येतोय व लय एकट्यावर लोड येतोय. आणि बाय आमची आता हिथं सारखा हात लावती.
मग काय हिथं लावू का? काय तुमच्या डोक्याला लावू?
नाही, लाव की डोक्याला लाव.
हा, काय होतंय बघू कसं डोकं चेक करून तुमचं.
काय बघतीन काय बोलती, लागा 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 लागा, अवघड आहे तुझं लागा, खरंच लय अवघड आहे.
चला उरका. असू द्या बरं.
बरं चला चला उरका, बुक फाईल कुठे के मग करतो चल चला करतो.
ठेवली. कपडे नाही तिथून बदलायचे.
माझी कपडे बदलली का? हीच कपडे प्लेली.
हं, चला.
मोबाईल कुठे माझा?
हातात काय?
हो लाग, माझ्या ध्यानच नाही लागा ही बैल का, माझं ज्ञान गेलं या हिच्यामुळं.
काय बिना मोबाईलच काढताय का काय व्हिडिओ?
हा? काय लागा, आणि मी म्हणतोय माझा मोबाईल कुठे, माझा मोबाईल माझ्या हातात कॅमेराच आहे.
चला.
हा.
ऊन लागते बैल.
चला तर दवाखाना निघालो.
चला नाही, चला निघा ना घरातनं बाहेर आणि नुसतं चला.
दवाखाना निघालोय मी. आता कार्प बांधती या, कार्प बांधण्याची टेक्निक कशी आहे बघतो का? आणि कार्प लोंबताव कुठं माहिती आहे, गाडी मागच्या चाकात.
नाही लोंबत.
ती सांगितलं नाही ते जेंट्सनी.
ते वाऱ्याने तसं झालं.
हा, मग बसता येत नाही तो नीट होई. आमची गाडी किती स्पीडने असते माहिती का?
70.
काय बोलती लागा, 25-30च्या स्पीडने असते गाडी. मी गाडी ह्याच ठिकाणी गाडी चालवत नाही फास्ट, नाही तर ह्याला माहिती मी एकटा असतो का नाही, गाडी 85-80च्या स्पीडनेच गाडी असती.
चला.
लय स्पीड माझं गाडीचं असतं आणि मला भीती ती मग है का नाही? चला.
मी काय दोन लागून गेलाय तुम्हाला?
हा.
तुम्ही काय लागून गेलाय बे?
मग काय डॉनच आहे सर. बरं पावती बिवती काय घ्यायची का? चल लावा कुलूप, कुलूप लावा. तो का मिरची एकच झाड लुडबुड करतोय मधी, तिचीच मागं पळतंय या कारभारणीच आहे का ह्या जाया काय म्हणते त्याला, अयो तुटली मिरची म्हणलं तोडाय. हा अगं म्हणलं तोडायची कुठं पडली काय माहित, वाळल मिरची तेवढीच असू दे. Okay bye bye. कोण आहे पाटील? सोलंकर पाटील आपल्याला बघून पुढे गेलं.
मग काय तुमचं थांबवा.
एक पॉंग पॉंग, आमच्या मॅडमचं पॉंग पॉंग. चला ओके, आता तिथला व्हिडिओ तुम्हाला येईल थोडासा दावील रिपोर्ट कसं आलं ते कसं नाही का नाही ग? दावा येईल का तिथं? तू धावणार का?
हो.
काय धावती तू? चला.
चावी गाडीला लाव.
गाडी बाहेर काढ की.
मला काय काढायचं असतं चावी बसते.
चला.